Mumbai महानगरपालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधू हे एकत्र येण्याची जोरदार चर्चा रंगली. दोन पक्षांनी किती जागा लढवाव्यात यासाठीचा फॉर्म्युलाही निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. पण त्यापूर्वीच ठाकरे सेना आणि मनसेत महापौर पदावरून वाद रंगल्याचं दिसतंय. Mumbai चा महापौर हा मराठी मनसेचाच होणार असं संदीप देशपांडेंनी म्हटलंय. तर मनसैनिकांमध्ये प्राण फुंकण्यासाठी ते बोलले असतील असं किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय.
काल एकनाथ शिंदेची बैठक पार पडली. त्या बैठकीच्या बाहेर एक पोस्टर लागला होता, महापौर शिवसेनेचाच.
Mumbai चा महापौर हा मराठीच होणार आणि मनसेचाच होणार.
एखाद्या लीडरला नेता म्हणून संदीप देशपांडे मनसेचे लीडर आहेत. आपल्या सैनिकांना, मनसेच्या सैनिकांमध्ये जरा प्राण अधिक फुंकणे, त्यांच्यामध्ये प्राण आहेच, पण प्राण चिकाटीने, चिवाटीने, जिद्दीने फुंकण्यासाठी जो एक मंत्र असतो तो मंत्र प्रत्येक पक्ष देतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.